नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ पुणे यांच्या मार्फत एकशे एकोणऐंशी पदांची भरती या ठिकाणी निघालेली आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. तब्बल एकशे एकोणऐंशी पदांसाठी वॅकन्सी असणार आहे, ज्यासाठी तुमचं वय अठरा ते अडतीस वर्षापर्यंत असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ पुणे विभाग यांच्या मार्फत शिकाऊ उमेदवार पदांसाठीची भरती प्रक्रिया राबवली जात आहे आणि या संदर्भाचं संपूर्ण अपडेट म्हणजे जाहिरात तुम्हाला W W W dot apprenticeship India dot government dot in या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक आणि या ऍडव्हर्टाइजमेंटची पीडीएफ या दोन्ही गोष्टी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही या संदर्भाचं अपडेट घेऊ शकणार आहात. मित्रांनो, तब्बल एकशे एकोणऐंशी पदांसाठी या वॅकन्सीज असणार आहे. त्याचं पूर्ण डिस्ट्रीब्युशन पदावाईज या ठिकाणी तुम्ही बघू शकणार आहात. यामध्ये mechanic diesel, mechanic motor vehicle, mechanic refrigeration व air condition, motor vehicle body builder, blacksmith, auto electrician, welder, painter general turner यांसारख्या महत्त्वपूर्ण पदांसाठी वॅकन्सीज निघाल्या आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून तीस जुलै दोन हजार चोवीस पासून दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज केल्यानंतर अर्जाची प्रिंटआउट घेऊन त्याबरोबर तुम्हाला डिमांड ड्राफ्ट जोडायचा आहे आणि दिलेल्या ऍड्रेसवरती समक्ष जाऊन सादर करायचा आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील लोकांसाठी पाचशे नव्वद रुपये तर मागासवर्ग प्रवर्गातील लोकांसाठी दोनशे पंच्याण्णव रुपये रकमेचा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला M S R T C fund accountant Pune या नावाने काढायचा आहे आणि तो अर्जासोबत जोडून तुम्हाला विभाग नियंत्रक, राज्य परिवहन विभागीय कार्यालय, शंकर सेठ रोड, पुणे चार एक एक शून्य तीन सात या पत्त्यावरती दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये समक्ष हजर राहून सादर करायचा आहे. यामध्ये सकाळी दहा ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत कार्यालयीन वेळेमध्ये तुम्ही अर्ज सादर करू शकता. यामध्ये शनिवार व रविवार हे दोन दिवस वगळून तुम्हाला तुमचा अर्ज समक्ष जाऊन सादर करायचा आहे. आता या अगोदर काही लोकांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज केलेला आहे. त्या लोकांनी ऑनलाईन पद्धतीने केलेल्या अर्जाची प्रिंटआउट घेऊन त्या प्रिंटआउट बरोबर राष्ट्रीयकृत बँकेचा हा जो डिमांड ड्राफ्ट या ठिकाणी दिलेला आहे या पद्धतीने काढून तुम्हाला तो अर्जासोबत जोडून दिलेल्या ऍड्रेसवरती म्हणजे विभाग नियंत्रक, राज्य परिवहन विभागीय कार्यालय, शंकरशेठ रोड, पुणे या पत्त्यावरती वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत पाठवायचा आहे. त्यानंतर आलेल्या अर्जाचा कोणत्याही पद्धतीने या ठिकाणी विचार केला जाणार नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुम्हाला त्याची प्रिंटआउट घेऊन राष्ट्रीयकृत बँकेचा डिमांड ड्राफ्ट त्याबरोबर जोडून दिलेल्या ऍड्रेसवरती दिलेल्या वेळेमध्ये समक्ष हजर राहून सादर करायचा आहे, तरच तुमची ही जी प्रक्रिया आहे ती पूर्ण होणार आहे. यामध्ये हे जे पद दिलं या पदांसाठी एकशे एकोणऐंशी वॅकन्सीज या ठिकाणी असणार आहे आणि ज्यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. दिलेल्या फील्डमधनं जर तुमचं I T I झालेलं तर तुम्ही या पदांसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस ही तुमची ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करण्याची शेवटची तारीख असणार आहे, तर वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ही तुमची समक्ष जाऊन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा. अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.